Ulhasnagar महानगरपालिकेमध्ये गेल्या हप्त्याभरामध्ये दोन वेगवेगळ्या घटना झाल्या, ज्यामध्ये एक प्रभाग अधिकारी यांना निलंबित करण्यात आलं, सोबतच कामगार संघटनेमध्ये कार्यरत असणारे साठे यांच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. साठे यांनी दिनांक 9ला महानगरपालिकेच्या मुख्यालयाच्या समोरील जी मोकळी जागा आहे त्या मोकळ्या जागामध्ये ulhasnagar महानगरपालिकेचे जे कर्मचारी होते, महिला पुरुष यांना त्यांच्या कार्यालयामध्ये जाऊन बळजबरीने त्यांना तिथे बोलावून घेतलं आणि आंदोलन केलं. त्या आंदोलनाची कुठल्याही प्रकारची त्यांनी महानगरपालिकेकडून कुठल्याही अधिकाऱ्याकडून परवानगी घेतली नव्हती. सोबतच त्यांच्या आंदोलनाचं एक स्वरूप हे होतं की त्यांनी अश्लील भाषेमध्ये शिवीगाळ करत अधिकाऱ्यांवरती आरोप केले आणि त्याच्यानंतर ते याची माहिती भेटल्यानंतर ulhasnagar महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त जमीर लेंगरेकर हे आपल्या कार्य कौशल्यासाठी अत्यंत प्रसिद्ध आहेत. त्यांनी त्याची दखल घेतल्यानंतर मध्यवर्ती पोलीस ठाण्यामध्ये त्यांच्यावरती गुन्हा दाखल केलेला आहे. कामगार संघटनेमध्ये काम करत असताना अनेक जे कामगार नेते आहेत ते लोकशाहीच्या आणि संवैधानिक रित्या आंदोलन करतात, मोर्चे करतात, परंतु अशा प्रकारे एका अधिकाऱ्यांवरती, सनदी अधिकारी यांच्यावरती आरोप करून, शिवीगाळ करून अश्लील भाषेत त्याचा अनेक एक वेगळ्या प्रकारचे घाणीचं साम्राज्य ज्याला म्हटलं जातं की संडासाचे जे टॉयलेटचे रॅबिट आहेत ते आणून इथे आम्ही आंदोलन करू वगैरे वगैरे त्यांनी काही बोललं होतं, ज्यामध्ये त्यांनी प्रभाग अधिकारी मनीष हिवरे यांच्याबद्दल देखील आरोप केला होता. या सगळ्याची बदनामी झाली या सगळ्यांची बदनामी केल्यामुळे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. अशा प्रकारे गुन्हे दाखल झाल्यानंतर आता कामगार संघटनेचे जे काही नेते असतील त्यांनी देखील आता ही एक आत्मचिंतन करणे गरजेचं आहे की लोकशाही पद्धतीने आणि संवैधानिक पदाने आंदोलनं करावी की जेणेमुळे कामगारांना न्याय द्यावा, परंतु अशा प्रकारे एकदम खालच्या स्तरावर जाऊन बोलणं हे अत्यंत चुकीचं आहे.